तसे मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी सादर करत आहे. बघा, विद्यार्थ्यांना थोडे आठवते, थोडे आठवत नाही. आणि मित्रांनो, तुम्ही म्हणतात मला हे पडले नव्हते, असं नव्हतं. तर मित्रांनो, जसे विद्यार्थ्यांना आठवले तसे ते पाठवत असतात. त्यामुळे एखादा प्रश्न बघा मागं पुढं होऊ शकतो किंवा कमी जास्त होऊ शकतो. काय या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगायचं सुरुवातीला व्हिडिओच्या. तर चला, पहिला प्रश्न आला होता बघा या ठिकाणी, महात्मा गांधीने काँग्रेसचा जो काय राजीनामा आहे तो कधी दिला होता? काय प्रश्न आहे बघा, महात्मा गांधी यांनी काँग्रेसचा जो काय राजीनामा आहे तो केव्हा दिला होता? द्या उत्तर, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. आणि जे जे नवीन आले बघा त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवायचे बघा, जेणेकरून बघा तुम्हाला या ठिकाणी नोटिफिकेशन येत जाईल. ज्यावेळेस मी लाईव्ह क्लास घेत जाईन त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन पडणं खूप गरजेचं आहे बघा. त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा एकोणीसशे चौतीस. लक्षात ठेवायचं आपल्याला, एकोणीसशे चौतीसला या ठिकाणी राजीनामा दिला होता. कधी? एकोणीसशे चौतीसला. पुढचा प्रश्न आहे बघा, तर मित्रांनो मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की जे काही जनगणना दोन हजार अकरा आहे बघा, जनगणना दोन हजार अकरावर बघा हमखास प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. त्यामुळे हा पॉईंट आपल्याला खूप महत्त्वाचा आहे बघा. तर बघा, भारतामध्ये हिंदू लोकसंख्या किती टक्के आहे? काय विचारलं जनगणनेनुसार? तर राईट आन्सर आहे बघायचं एकोणऐंशी पॉईंट आठ टक्के. किती बघा, एकोणऐंशी पॉईंट आठ टक्के इतकी बघा हिंदू लोकसंख्या आहे, एकोणऐंशी पॉईंट आठ टक्के. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणती पर्वतरांग ही महाराष्ट्रामध्ये आहे? महाराष्ट्रातील पर्वतरांग बघा टी सी एस पॅटर्ननुसार बघा भरपूर वेळा आलेलं आहे. तर कोणती पर्वतरांग आहे ती आपल्या महाराष्ट्रामधील आहे असं विचारलेलं आहे. सांगा उत्तर पटकन. नेहा भोसले, किरण जाधव, सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. त्रेसष्ट जण ऑनलाईन आहेत आणि लाईक फक्त या ठिकाणी चार पाच आहेत, त्यामुळे लगेचच्या लगेच लाईक करून घ्या. साथीचे साथी सातच लाईक आहेत फक्त. तर कोणती पर्वतरांग महाराष्ट्रामधील आहे असं विचारलं आपल्याला. नेहा भोसले व्हेरी गुड. किरण, किरणचं सुद्धा बरोबर आलं. सगळ्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. जर तुम्हाला पेपरला हा प्रश्न आला तर तुम्ही चुकणार नाही बघा. या ठिकाणी तुम्ही जर कमेंटमध्ये बोलते झाले तर प्रश्न तुम्हाला चुकणार नाही. तर शंभू महादेव डोंगर रांग आहेत, लक्षात ठेवा, शंभू महादेव डोंगर रांग. कोणती पर्वतरांग महाराष्ट्रातील आहे बघा, शंभू महादेव, लक्षात ठेवायचं आपल्याला. नेक्स्ट आहे बघा नमो शेतकरी योजना. काय प्रश्न बघा, नमो शेतकरी योजना टिंब टिंब रुपये दरवर्षी आर्थिक मदत भेटते. तर जी काही नमो शेतकरी योजना आहे त्या योजनेनुसार किती रुपये शेतकऱ्यांना मिळत असतात? द्या उत्तर आपल्याला तीन सेकंद मिळतील. मकरंद, अश्विनी, नेहा, योगेश सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. या बात आहे. तर बघा सहा हजार रुपये, किती बघा सहा हजार रुपये या ठिकाणी नमो शेतकरी योजनेमार्फत मिळतात. त्याच्यानंतर नदी प्रणालीवर प्रश्न आलते बघा, नदी प्रणालीवर सतलजवर आलते बघा. चालू घडामोडी आपल्याकडे पी डी एफ आहेत बघा एकशे एकोणपन्नास रुपयाला, त्याचं तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. चालू घडामोडी जो काही माझा नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा आणि पी डी एफ पाहिजे असं म्हणा, तुम्हाला लगेच पी डी एफ पाठवली जाईल. त्यानंतर तांत्रिक प्रश्नावर बघा अन्ननलिका, उत्सर्जन आणि प्रजनन. तर अन्ननलिका माहिती आहे आपल्याला, उत्सर्जन कुठून होतं ते माहिती आहे, प्रजनन पण आता सगळ्यांना माहिती आहे, ते सांगायची गरज नाही. त्याच्यानंतर वृक्षाला समानार्थी शब्द कोणकोणता आहे? वृक्ष म्हणजे काय? झाड.
वृक्ष समानार्थी विरुद्धार्थी शब्दावर पण भरपूर या ठिकाणी प्रश्न विचारत आहेत. पुढचा होता बघा हरणाचा कळप. हरणाचा काय असतो? कळप असतो. लक्षात, पक्ष्यांचा थवा असतो, माणसाचा काय असती? गर्दी असती, बरोबर आहे की नाही? केसांचा काय असतो बघा? पुंचका असतो का गुच्छ असतो? फुलांचा गुच्छ असतो आणि फुलझाडांचा ताटवा असतो बघा. हे सगळे आपल्याला बघा पहिली दुसरीला आपण आलडू आलडू पाठ केलेले आहेत भात खाऊन. नेक्स्ट बघा, तात्या टोपे यांचं मूळ नाव काय होतं? <clears throat> Tatya Tope यांचं मूळ नाव काय होतं? द्या उत्तर कमेंट बॉक्समध्ये. फक्त अठरा लाईक आहेत मित्रांनो. तुम्ही बघा ज्यावेळेस आपण पोलीस भरतीची तयारी करतो एवढा मोठा गोळा आपण खसकन फेकतो, परत तुमचा अंगठा घेऊन लाईकच्या बटनाला लागणार मला ते समजा नाही. लाईक करा मित्रांनो, दिल खुश करून लाईक करा. एखादा जर तुम्हाला म्हणत असेल लाईक करा तर ऐकत जा, काही काही नुसतं बघू नका, बरोबर आहे की नाही? लाईक झालीच पाहिजे. एवढे पुशअप्स मारतो आपण, एवढे कामं करतो घरी, तर लाईकच्या फक्त तुम्हाला अंगठ्याचा व्यायाम करायचा, फक्त अंगठा टच करा, तोच अंगठा तुम्हाला या ठिकाणी बघा एज्युकेशनच्या पावरवर तुम्ही सरकारी नोकरी घेणार आहेत, बरोबर आहे की नाही? कुठलीही गोष्ट घ्यायची असेल तर त्याचा मोबदला देत नसेल आपण तर ती लागू पण होत नसते, असा नियम आहे बघा, नियम आहे नियम हा. तात्या टोपे यांचं मूळ नाव काय होतं? तर बरोबर आहे बघा, नेहा भोसले हसल्या, तर रामचंद्र पांडुरंग टोपे, लक्षात ठेवा, रामचंद्र पांडुरंग टोपे. नेक्स्ट बघा, विधवा कायदा हा कधीचा आहे? काय प्रश्न आहे बघा, जो काही विधवा कायदा आहे मित्रांनो हा कधीचा आहे? बरोबर आहे सीमा मॅडम, thank you. विधवा कायदा कधीचा आहे बघा, एकोणीसशे एकोणतीसचा आहे, लक्षात ठेवा, एकोणीसशे एकोणतीसचा विधवा कायदा आहे. नेक्स्ट बघा, लोकमान्य टिळक यांनी होमरूल लीगची स्थापना कोणत्या ठिकाणी केली होती? त्या उत्तर आपल्याला तीन सेकंद मिळतील. लोकमान्य टिळक यांनी होमरूल लीगची स्थापना ही कोणत्या ठिकाणी केली होती? उत्तर द्यायचं आहे बघा सगळ्यांनी, कुठे केली होती बघा? ब्रिटेन, बरोबर आहे बघा, हर्षदा चौ हर्षदाचं बरोबर आहे. गणेश लोखंडे, क्या बात आहे. ब्रिटनमध्ये बघा लोकमान्य टिळक यांनी होमरूल, लक्षात ठेवा, होमरूल लीगची स्थापना केली होती. नेक्स्ट बघा, कृष्णा नदीची उपनदी कोणती आहे? तर नद्या आणि उपनद्या यावर सुद्धा आपण भरपूर प्रश्न घेतले होते, ज्यांनी ज्यांनी क्लास केले असतील त्यांचं या ठिकाणी बरोबर आलं असेल. कृष्णा नदीची उपनदी कोणती आहे? तर कुडाळी, वेण्णा, वारणा म्हणजे काय वरील सर्व ह्या काय आहेत बघा कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत, लक्षात ठेवा उपनद्या. उपनद्या ह्या कोणत्या आहेत सगळ्यात पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, पुणे या ठिकाणी होमरूल चळवळ कोणी चालू केली होती? द्या उत्तर. तर ब्रिटनमध्ये पण कोणी केली होती? लोकमान्य टिळक यांनीच केली होती. आणि पुणे या ठिकाणी सुद्धा कोणी केली होती बघा, लोकमान्य टिळक यांनीच ही केली होती, बरोबर, लोकमान्य टिळक यांनीच केली असती. आणि मित्रांनो कमीत कमी पाच व्हॉट्सअप ग्रुपला तरी हा आपला व्हिडिओ शेअर करा. पुणे या ठिकाणी होमरूल चळवळ कोणी केली होती बघा, लोकमान्य टिळक यांनी केली होती. त्याच्यानंतर बघा, दोन हजार अकराची जनगणनेनुसार सर्वाधिक साक्षर राज्य कोणतं आहे? तर आपण मागच्या लेक्चरमध्ये पण घेतली होती दोन हजार अकराची जनगणना. आपण आत्तासुद्धा रिव्हिजन मारायची असेल तर रिव्हिजनसुद्धा मारू शकताय.
बरोबर. तर बघा कोणतंही बघा केरळ लक्षात ठेवायचं आहे, केरळ राज्य आहे. यानुसार बघा सर्वाधिक साक्षर राज्य कोणतं आहे? केरळ आहे. आणि सगळ्यात कमी साक्षरता बिहार या राज्याची, लक्षात ठेवायची बिहार. मित्रांनो हे प्रश्न बघा इकून तिकून फिरतात. या शिपला विचारलं तर कोणत्या राज्याचं सगळ्यात जास्त साक्षर आहे, पुढच्या वेळेस विचारतात कोणत्या राज्यामध्ये सर्वात कमी आहे. त्यामुळे हे जे काही बघा हे आपण पी डी एफमध्ये सगळं सांगितलेलं आहे. ती पी डी एफ तुम्हाला बघा मी सांगतो कितीला भेटन, कारण की खूप महत्त्वाचे पॉईंट असतात काही काही, बरोबर आहे का नाही. दोन हजार अकराची जनगणना, त्याच्यानंतर महत्त्वाचे पुस्तक लेखक, चालू घडामोडी, बरोबर. हे जे काही टॉपिक आहेत बघा दोन हजार अकराची जनगणना ही भरपूर वेळा या ठिकाणी टी सी एसने विचारली. तलाठी भरती, वनरक्षक भरतीला वारंवार हे प्रश्न येत होते आणि त्यानुसारच आपण बघा जबरदस्त या ठिकाणी पी डी एफ बनवलेली आहे. एकशे एकोणपन्नास रुपयाला मित्रांनो ही पी डी एफ असणार आहे. ह्या ज्या काही नोट्स आहेत तुम्हाला बघा व्हॉट्सअपला दोन सेकंदामध्ये मिळून जातील. आपला मित्रांनो व्हॉट्सअप नंबर हाच आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देऊन टाकेन मी. आपला फोनपे नंबरसुद्धा हाच आहे, गुगल पेसुद्धा हाच आहे, पेटीएमसुद्धा हाच आहे. यावर तुम्हाला एकशे एकोणपन्नास सेंड करायचे आहेत आणि तुम्हाला ह्या महत्त्वाच्या पी डी एफ, कारण की मित्र मित्रांनो मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की जर तुम्हाला एखाद्या टार्गेटपर्यंत जायचं आहे आणि तुम्ही जर चुकीचा रस्ता निवडला, म्हणजे ते रस्ता जात नाही तिकडं आणि तुम्ही नव्वद शंभरनी फुल गाडीत आमटायला लागले आणि तुम्ही जितकं जास्त फास्ट जाल तितकं जास्त तुम्ही तुमच्या टार्गेटपासून लांब जाल, बरोबर आहे की नाही. परंतु जर आपला जो का रस्ता असेल हा टार्गेटपर्यंत जायचा ह्यो जर योग्य असेल आणि त्यावर तुम्ही गाडी जर किती पण भागवा, किती पण तुम्ही दामटिली तर तुम्ही तुमच्या टार्गेटपर्यंत हमखास पोहोचाल बघा. त्यामुळे मित्रांनो रस्ता खूप महत्त्वाचा आहे आणि जो रस्ता आहे मित्रांनो तो तुम्हाला ह्या पी डी एफद्वारे मी दाखवलेला आहे. एकशे एकोणपन्नास रुपये बघा तुम्हाला काय करायचे आहेत. एकशे एकोणपन्नास मित्रांनो आपण जेवायला बसलो होतो खसक्याने उडून जाते. त्यामुळे मित्रांनो एकदा परीक्षा दिल्यावर आपल्याला पुन्हा पुन्हा चान्स नसतो, त्यामुळं लगेचच्या लगेच तुम्ही पी डी एफ घ्या, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्क्याचा फायदा होईल. एकशे एकोणपन्नास रुपयालाच पी डी एफ आहे बघा, बरोबर. आणि मित्रांनो या ठिकाणी जर तुम्ही पी डी एफ घेतल्या तर तुम्हाला हे पी डी एफ बघा इतर भरतीसाठी सुद्धा उपयुक्त पडणार आहे. तुम्हाला एका ग्रुपला ॲड केलं जाईल, त्या ठिकाणी आपण नवीन नोकरी महत्त्वाच्या चालू घडामोडी तुम्ही अपडेटेड राहत जाताल, इतका फायदा आहे मित्रांनो. आणि मी फुकट पण ठेवलं असतं परंतु फुकटची किंमत नसते, त्यामुळं आपण या ठिकाणी पेड ठेवलेलं आहे. एकशे एकोणपन्नास रुपयाला या ठिकाणी सेंड करायचं आहे मित्रांनो, कारण की बघा एकदा गेलेली वेळ आपल्याकडं गेली तर परत येत नसती बघा. वेळेला महत्त्व आहे, पैसा काय आपण आज नाही तर उद्या कमावणारच आहेत, परंतु एकदा का नोकरी भेटली तर आपली पाहुण्या रावळ्यामध्ये खूप इज्जत होती. सगळेजण म्हणते सर्व्हिसला आहे, सर्व्हिसला आहे. मी ओल्ड ओल्ड सांगतो मित्रांनो, परंतु ज्याला कान आहे तोच ऐकल, बाकीचं जाऊ द्या मोर द्या. चला आपण आपल्या प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न काय आहे बघा या ठिकाणी, दोन हजार अकरानुसार साक्षर कोणतं राज्य आहे तर केरळ राज्य आहे. सर्वात कमी जर विचार केला मित्रांनो, सर्वात कमी तर बिहार राज्याची सर्वात कमी साक्षरता आहे. ते एकदा आपण दोन हजार अकराची जनगणना आहे त्याला एकदा आपण रिव्हिजनच मारून घेऊ, जेणेकरून बघा या ठिकाणी आपल्याला तिची काय होईल बघा शंभर टक्के फायदाच होईल.
तर बघा या ठिकाणी महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तरवर प्रश्न नाही आला अजून, हे सुद्धा येऊ शकतं. त्याच्यानंतर उच्च लिंग गुणोत्तर असणारं जे काही आपले जिल्हे त्यामध्ये रत्नागिरी पहिल्या स्थानावर आहे आणि सगळ्यात खाली कोणतं आहे बघा मित्रांनो, भंडारा आहे बघा, लक्षात ठेवा. त्याचनंतर मित्रांनो लोकसंख्येच्या घनतेनुसार जर या ठिकाणी प्रश्न आला म्हणजे महाराष्ट्रामधील लोकसंख्येची घनता प्रति चौरस सर्वाधिक कमी, तर कमी कुठे आहे बघा गडचिरोलीमध्ये बघा या ठिकाणी सगळ्यात कमी, त्याच्यानंतर सगळ्यात जास्त यवतमाळमध्ये बघा. त्यानुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघा मित्रांनो सर्वात कमी लोकसंख्येची घनता, हे पण पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आणि मित्रांनो दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार शहरी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये शेवटचे किती पाच जिल्हे, गडचिरोलीमध्ये बघा या ठिकाणी बघा लोकसंख्येच्या प्रमाणे घट म्हणजे या ठिकाणी कमीवरून चाललेले आपण. एक नंबरला गडचिरोली, दोन नंबरला सिंधुदुर्ग, तीन नंबरला हिंगोली, नंदुरबार, वाशिम असं आहे बघा जनगणने शहर लोकसंख्या. त्याच्यानंतर जर मित्रांनो या ठिकाणी पाहिलं आपण दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पाच जिल्हे, तर सगळ्यात जास्त जी काही लोकसंख्या राहते ती मुंबई शहरमध्ये राहते बघा शंभर टक्के, मुंबई उपनगर शहरमध्ये बघा शंभर टक्के, ठाण्यामध्ये शहात्तर पॉईंट नव्याण्णव टक्के आणि नागपूरमध्ये बघा अडुसष्ट पॉईंट एकतीस टक्के, बरोबर अडुसष्ट पॉईंट एकतीस टक्के आणि पुण्यामध्ये साठ पॉईंट नव्याण्णव टक्के शहरामध्ये राहणारे लोक आहेत पहा, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. हे जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत आपलं पाठ असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्याचबरोबर बघा आपल्याला असा प्रश्न आला की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार काय प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेलं राज्य कोणतं आहे, तर आला असा प्रश्न आला तर बघा सिक्कीम, लक्षात ठेवायचं आपल्याला सगळ्यात कमी लोकसंख्या असलेलं राज्य कोणतं आहे सिक्कीम बघा. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला असा पण प्रश्न येऊ शकतो की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आकडेवारीनुसार बघा कोणत्या केंद्रशासित प्रदेशांमध्ये जे काही स्त्रिया आहेत त्या स्त्रियांची लोकसंख्या पुरुषांपेक्षा अधिक आहे, तर पुदुच्चेरी, आपल्याला हे पण लक्षात ठेवायचं आहे बघा. सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असणारा जो काही केंद्रशासित प्रदेश आहे मित्रांनो तो पुदुच्चेरी बघा. एकोणीसशे बासष्टमध्ये बघा पुदुच्चेरी हा केंद्रशासित प्रदेश बनला होता, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि दोन हजार सहामध्ये पॉंडिचेरीचं नाव बदलून बघा पुदुच्चेरी करण्यात आलं होतं. राजधानी कोणती बघा पुडुचेरी, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला असा जर प्रश्न आला साक्षरता बघा, साक्षरतानुसार तर कोणत्या काय प्रश्न बघा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणता जिल्हा भारतातील सर्वात जास्त साक्षर जिल्हा आहे, तर जिल्हा जर विचारला मित्रांनो तर लक्षात ठेवायचं आपल्याला शेरचीप हा जिल्हा आहे बघा, शेरचीप. आणि आपल्याला विचारलं देशातील साक्षरता दर किती आहे तर चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार टक्के, लक्षात ठेवायचं आपल्याला चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार टक्के साक्षरता दर आहे. पुरुषांमधील साक्षरता दर मित्रांनो ब्याऐंशी पॉईंट चौदा आहे, हे पण लक्षात ठेवा ब्याऐंशी पॉईंट चौदा आहे. ज्या काही बाया आहेत बघा म्हणजे महिला, महिलांचा साक्षरता दर किती बघा पासष्ट पॉईंट शेहेचाळीस टक्के, बरोबर. एर्नाकुलम आहे का, ओके काय हरकत नाही. केरळमध्ये बघा किती आहे, अव्वल स्थान आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि बिहारमध्ये बघा या बिहार हे शेवटच्या स्थानावर आहे, लक्षात ठेवा, लक्षात ठेवायचं आपल्याला. <clears throat> त्याच्यानंतर मित्रांनो शहात्तर पॉईंट चोवीस टक्के साक्षरच्या दरासह दादर नगर हवेली, लक्षात ठेवा आता, दादर नगर हवेली भारतातील सर्वात कमी साक्षर केंद्रशासित प्रदेश आहे. आलं लक्षात. त्याच्यानंतर पुढं बघा साक्षरतावर आपल्याला झालं. त्याच्यानंतर मित्रांनो जनगणनेवर बघा कोणकोणते महत्त्वाचे टॉपिक आहेत ते तुमचे मार्क या ठिकाणी वाढू शकतात. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बाललिंग गुणोत्तर दर एक हजार पुरुषांमागे किती स्त्रिया होतं ते या ठिकाणी विचारलंय. तर नऊशे एकोणीस या ठिकाणी स्त्रिया होत्या, लक्षात ठेवायचं आहे. झिरो ते सहा वयोगटामधील महिला आणि पुरुषांचं गुणोत्तर हे बाललिंग गुणोत्तर म्हणून ओळखलं जातं, लक्षात ठेवा. झिरो ते सहा म्हणजे बालवाडी ते पहिलीपर्यंत यांना काय म्हणतो आपण, बाललिंग गुणोत्तर असं म्हणतो, बरोबर. त्याच्यानंतर बघा मित्रांनो भारताची शहरी लोकसंख्येची टक्केवारी विचारली तर बघा एकतीस पॉईंट सोळा टक्के, हे पण लक्षात ठेवा, एकतीस पॉईंट सोळा टक्के हे पण पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो भारतामध्ये प्रथम जनगणना कधी झाली होती हा प्रश्न बघा किती वेळा विचारलेला आहे तुम्हाला सांगू शकत नाही, भरपूर वेळा विचारलेला आहे बघा. अठराशे बहात्तर टी सी एसने हा प्रश्न लय वेळा विचारलेला आहे. जनगणना या पद्धतीद्वारे देशातील बघा मोजणी केली जाते, बरोबर आहे की नाही. त्याच्यानंतर मित्रांनो हा पण प्रश्न भरपूर वेळा विचारलेला आहे. भारतामधील साक्षरता दर किती आहे बघा या ठिकाणी चौऱ्याहत्तर टक्के. पुरुष आणि महिला साक्षरता दर बघा अनुक्रमे ब्याऐंशी आणि पासष्ट पॉईंट पाच होता बघा. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जे काही महत्त्वाचं आहे मित्रांनो ते आपण या ठिकाणी घेत आहोत. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं अजून कोणते प्रश्न होते, कोणकोणते प्रश्न आले ते आजच्याला, तर बघा साक्षर राज्य कोणतं आहे तर केरळ हे साक्षर राज्य आपण पाहिलं आता. त्यानंतर वाटाण्याचे शास्त्रीय नाव काय होतं असा प्रश्न आला होता, द्या उत्तर. जे काही वाटाणा आहे मित्रांनो वाटाण्याचं शास्त्रीय नाव काय होतं, आपल्याला उत्तर द्यायचं आहे, तीन सेकंद मिळतील. तर काय होतं बघा पिसम सॅटिव्हम हे काय बघा वाटाण्याचं शास्त्रीय नाव आहे. काय पिसम सॅटियम हे काय बघा वाटाण्याचं शास्त्रीय नाव आहे, बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणती नदी भारतामधून उगम पावते? खालीलपैकी कोणती नदी भारतातून उगम पावते असा प्रश्न आहे. तर रावी नदी मित्रांनो ही भारतामधून आपल्याला उगम पावते, रावी नदी भारतामधून उगम पावत असते, बरोबर. पुढचा प्रश्न बघा, गुजरात या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? गुजरातचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. गुजरात राज्याचे राज्यपाल कोणते व्यक्ती आहेत? पटकन उत्तर द्यायचं आपल्याला, बरोबर आहे. मयूर, अश्विनी पाटील, संतोष मुसळे. तर आचार्य देवव्रत बघा हे गुजरातचे राज्यपाल आहेत. आणि मित्रांनो दारूबंदी टी सी एस पॅटर्ननुसार पी डी एफ आपल्याला एकशे एकोणपन्नासला आहे. आपला जो काही नंबर आहे त्याला तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे.
महात्मा गांधी यांनी एकोणीसशे अठराला कोणता सत्याग्रह केला होता? महात्मा गांधी यांनी एकोणीसशे अठराला कोणता सत्याग्रह केला होता? तर खेडा सत्याग्रह केला होता. लक्षात ठेवायचं आपल्याला, खेडा हा सत्याग्रह केला होता. त्यानंतर बघा दोन हजार तेवीसमध्ये अरबी समुद्रामध्ये कोणता युद्ध अभ्यास झाला? तर अरबी समुद्रामध्ये दोन हजार तेवीसमध्ये कोणता झालेला आहे? वरुण. लक्षात ठेवायचं आहे, वरुण, वरुण हा युद्ध अभ्यास झालेला आहे. बरोबर बरोबर आहे नेहा. त्याच्यानंतर बघा राजाराम मोहन राय यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? राजाराम मोहन राय यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? आर्य समाज, सत्यशोधक समाज, ब्राह्मो समाज का महिला समाज? द्या उत्तर. बरोबर आहे, भारत आणि फ्रान्स दरम्यान वरुण होतं बघा. क्या बात है नेहा भोसले, व्हेरी गुड, याला म्हणतात अभ्यास. बरोबर आहे, ब्राह्मो समाज लक्षात ठेवायचं आपल्याला. राजाराम मोहन राय यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? तर ब्राह्मो समाजाची स्थापना या ठिकाणी केली होती. लक्षात ठेवा, ब्राह्मो समाज, राजाराम मोहन राय यांनी. बरोबर. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणते प्राणी आर्य सममित आहेत? कोणते प्राणी हे आर्य आर्य सममित आहेत? द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. उत्तर द्यायचं आहे. तर तारा मासा, कोणता मासा बघा, तारा मासा, स्टार फिश म्हणतो आपण त्याला, काय स्टार फिश. नेक्स्ट आहे बघा, भारतामधील काय बघा, भारतामधील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? सांगा कोणती आहे? नर्मदा. लक्षात ठेवायचं आपल्याला, नर्मदा ही काय बघा पश्चिम वाहिनी नदी. गोदावरी महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी बघा, कोणती? गोदावरी. तर मित्रांनो आपले एवढे प्रश्न आले आपल्याकडे, ज्यांचा पेपर झाला असेल त्यांनी मला या नंबरला प्रश्न पाठवा, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी. आपण काल झालेले काही प्रश्न बघूयात, कोणकोणते होते काल, आहे ना, काल कोणकोणते आले ते एकदा बघूयात. तर काल प्रश्न बघा, चळवळीवर दोन, जनगणनावर बघा मी तुम्हाला सांगितलं दोन ते तीन प्रश्न होते, चळवळीवर सुद्धा प्रश्न आले बघा या ठिकाणी. त्याच्यानंतर राज्यसभेमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर राज्यसभेमध्ये जास्तीत जास्त बघा दोनशे पन्नास सदस्य असतात. किती असतात? दोनशे पन्नास. त्याच्यानंतर आणीबाणीच्या काळामध्ये संसद विधानसभेच्या कार्यकाळात किती वर्षापर्यंत वाढू शकतो, म्हणजे किती कालावधीसाठी? एक वर्षासाठी बघा हे वाढवू शकतो. लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद कोण भूषवतं? तर लोकसभेचा सभापती भूषवत असतात. लक्षात ठेवायचं आपल्याला, लोकसभेचा सभापती. त्याच्यानंतर आहे कोणत्या देशाने भारतासाठी सर्वप्रथम व्यापारी संबंध स्थापित केले होते? तर मित्रांनो कोणत्या देशाने भारतासाठी सर्वप्रथम व्यापारी संबंध स्थापन केले होते? तर पोर्तुगाल या देशाने मित्रांनो सर्वप्रथम जे काही व्यापारी संबंध आहेत बघा ते स्थापन केले होते. लक्षात ठेवा, पोर्तुगालने स्थापन केले होते. नेक्स्ट बघा, कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असं म्हटलं जातं? लॉर्ड रिपनला बघा या ठिकाणी म्हटलं जातं. हा प्रश्न बऱ्याच वेळा आलेला आहे. बरोबर आहे किरण जाधव.
त्यानंतर आर्य समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली होती? तर मुंबई या ठिकाणी बघा आर्य समाजाची स्थापना झाली होती. कुठं? मुंबई या ठिकाणी आर्य समाजाची स्थापना झाली होती. त्यानंतर भारतामध्ये भाषिक तत्वावर निर्माण झालेलं पहिलं राज्य कोणतं आहे? ते आंध्र प्रदेश हे बघा पहिलं राज्य होतं, बरोबर. मराठी व्याकरणाचा दर्जा बघा या ठिकाणी सोपा होता. समानार्थी, विरुद्धार्थी, शुद्ध अशुद्ध शब्द, विशेषण, क्रियापद हे जे काय मित्रांनो एकदम सोपे सोपे प्रश्न या ठिकाणी आले होते. इंग्रजी व्याकरणामध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, parajumble, common error, passage basic व्याकरणावर होते. बुद्धिमत्ता चाचणीचं या ठिकाणी विचारलं होतं बघा, ही बुद्धिमत्तावर जास्त बरे. अंकमालिका, अक्षरमालिका, सांकेतिक भाषा, बैठक व्यवस्था, दिशा, नातेसंबंध, ठोकळा, तुलनात्मक प्रश्न, पझल टाईप प्रश्न, सामान्य ज्ञान बघा या ठिकाणी विचारलं. दोन हजार अकराची जनगणना आहे बघा, प्रश्न या ठिकाणी विचारले होते. याची पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल. चालू घडामोडीवर बघा या ठिकाणी आठ ते नऊ प्रश्न असतातच. त्याच्यानंतर मित्रांनो युद्ध अभ्यास, युद्ध अभ्यास विचारलाच होता वरून, भारत आणि फ्रान्स दरम्यान बघा वरून होतो. त्यानंतर वर्षभराचा या ठिकाणी आढावा आपल्याला पाहायला मिळतो. इतिहासावर प्रश्न होते, राज्यघटनेवर प्रश्न होते. महाराष्ट्राचा भूगोलवर बघा तीन ते चार या ठिकाणी प्रश्न आले होते. समाजसुधारक विज्ञानावर दोन प्रश्न होते. तर मित्रांनो या ठिकाणी एवढंच मटेरियल होतं आपल्याकडं. जर अजून सराव घ्यायचा असेल मित्रांनो या ठिकाणी हे प्रश्न काय आता इथून पुढचे जे काही प्रश्न आहेत ते आपण सरावासाठी घेणार आहेत बघा, हे काही विचारले नव्हते. जर घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये यस टाईप करा सगळ्यांनी, तर मग मला कळेल इंटरेस्ट आहे का नाही तुम्हाला. कारण की एक तासामध्ये आपले शंभर दीडशे प्रश्न असेच होते, ते खूप I am P असतात. तसं पण आता सगळेजण टाइमपास करणार आहेत, त्यामुळं घ्यायचे का नाही एकदा सांगा, सांगा पटकन कमेंट बॉक्समध्ये यस टाईप करा सगळ्यांनी. ओके, किरण जाधव घेऊ आपण. आता इथून पुढचे मित्रांनो सरावासाठी आपले प्रश्न असणार आहेत, त्यामुळं सगळ्यांनी याचं नोट करून घ्या. सगळ्यांनी सरावासाठी प्रश्न घेत आहोत आपण, बरोबर. घ्या. पंधरा नंबरचा प्रश्न आहे बघा, भगवा ही कोणत्या पिकाची बहुचर्चित जात आहे? द्या उत्तर. भगवा ही कोणत्या पिकाची बहुचर्चित जात आहे? उत्तर आलं पाहिजे सगळ्यांचं. भगवा ही कोणत्या पिकाची बहुचर्चित जात आहे? बरोबर आहे सगळ्यांचं. डाळिंबाची जात आहे बघा, कशाची आहे? भगवा ही डाळिंबाची जात आहे, बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, उंचीनुसार या ठिकाणी आपल्याला शिखरांचा उतरता क्रम लावायचा आहे. उंचीनुसार या ठिकाणी आपल्याला शिखरांचा योग्य क्रम लावायचा आहे, बरोबर. द्या उत्तर सगळ्यांनी. बरोबर आहे. महाबळेश्वर, अस्तंबा, साल्हेर आणि बैराठ. ते सॉरी ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे बघा स्नेहा, बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, सतरा नंबरचा प्रश्न बघा सगळ्यांनी. भंडारदरा गावाजवळ बांधण्यात आलेला विल्सन बंधारा किंवा भंडारदरा धरण हे टिंबटिंब या दोन टेकड्यांदरम्यान पसरलं आहे. द्या उत्तर. दोन टेकड्यांदरम्यान पसरलं आहे. आलं पाहिजे सगळ्यांचं उत्तर सतरा नंबरचं. बरोबर आहे कल्पना. कळसुबाई आणि बालेश्वर, व्हेरी गुड, याला म्हणतात अभ्यास. मित्रांनो, जे कमेंट बॉक्समध्ये आन्सर देतं त्याला पेपरमध्ये बघा ज्यावेळेस तो प्रश्न पाहिल त्यावेळेस डायरेक्ट क्लिक होणार की मी हे उत्तर दिलं होतं. त्यामुळं काही काही नुसते पाहतात, परंतु जे इमानदारीने उत्तर देतात त्यांना इमानदारीने त्यांचं शंभर टक्के काम होत असतं. कारण की पोलीस भरतीला मी पाहिलेलं आहे बघा, जे क्लासला यायचे आज ते ट्रेनिंगला आहे सध्या, म्हणजे त्यांचं टार्गेट कंप्लीट झालं आणि तुम्ही काहीच ॲक्शन घेतली नाही तर बघा तुम्ही परत आपली घसाई चालू होईल. त्यामुळे आपल्याला नोकरी लागायचं आहे बघा. पुनर्रोपण पद्धती पद्धती पिकाच्या लागवडीसाठी वापरली जाते. सांगा, पुनर्रोपण पद्धती हे टिंबटिंब पिकाच्या लागवडीकरता वापरली जाते. गहू, भात, कॉफी का रबर? द्या उत्तर. बरोबर आहे मॅडम, भात. लक्षात ठेवा, पुनर्रोपण पद्धती भात पिकासाठी वापरली जाते. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, सिंधुदुर्ग किल्ला हा केव्हा बांधण्यात आला होता? सिंधुदुर्ग हा जो काही किल्ला आहे याचे बांधकाम कधी झालं होतं? द्या उत्तर. बरोबर आहे, सोळाशे किती? बरोबर आहे. बघा, मी गांधीजींनी पहिला सत्याग्रह कुठे केला होता हा प्रश्न घेतलाय मॅडम आपण ऑलरेडी, तुम्ही पाहिला असेल. घ्या, सिंधुदुर्ग किल्ला कुठं आहे? सन एकोणीसशे चौसष्टला सिंधुदुर्ग या ठिकाणी बघा, पाण्यामधील किल्ला आहे. नेक्स्ट आहे बघा, कोणती रेल्वे मुंबई गोवा रेल्वे मार्गावरून धावत नाही? Konkan Kanya express, Matsyagandha express, Maharashtra express का राजाराणी एक्सप्रेस? द्या उत्तर. व्हेरी गुड मित्रांनो, सगळ्यांनी लाईक करा. खालीलपैकी कोणती रेल्वे मुंबई गोवा रेल्वे मार्गावरून धावत नाही असं विचारलंय. बरोबर आहे, कोणती? महाराष्ट्र एक्सप्रेस धावत नाही. विकास, महेश, बरोबर आहे सगळ्यांचं. संतोष. नेक्स्ट बघा, गडचिरोलीचा स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? सांगा. गडचिरोलीमध्ये सगळ्यात जास्त वनक्षेत्र आहे आणि गडचिरोली जिल्हा हा पूर्वेकडचा जिल्हा आहे, लक्षात ठेवायचं आहे. छत्तीसगडची सीमा गडचिरोलीला टच होते बघा, हे पण पॉईंट लक्षात ठेवा. त्याची स्थापना या ठिकाणी आपल्याला विचारली आहे, तर सव्वीस ऑगस्टला या ठिकाणी स्थापना झाली. कधी? सव्वीस ऑगस्टला गडचिरोलीची या ठिकाणी स्थापना झालेली आहे. नेक्स्ट बघा, मेडीगट्टा मेडीगट्टा बॅरेज प्रकल्प कोणत्या नदीवर होणार आहे? कुठं होणार आहे मेडीगट्टा? गोदावरीमध्ये होणार आहे, लक्षात ठेवायचं आपल्याला गोदावरी. नेक्स्ट बघा, कालीसागर हा जो काही प्रकल्प आहे हा कोणत्या नदीवर आहे? कोणता? कालीसागर जो काय प्रकल्प आहे मित्रांनो हा कोणत्या नदीवर आहे आपल्याला विचारलंय. ज्या उत्तर आपल्याला तीन सेकंद मिळतील.
कालीसागर. तर बाघ नदी लक्षात ठेवायची, बाघ नदी. पुणे जिल्ह्यामधील भाटघर धरण हे कोणत्या नदीवर बांधलेलं आहे? द्या उत्तर. पुणे जिल्ह्यातील भाटघर धरण हे टिंबटिंब नदीवर बांधलेलं आहे. पवना, भीमा, वेळवंडी का मुळा? आपल्याला तीन सेकंद मिळतील. व्हेरी गुड, क्या बात आहे, वेळवंडी बरोबर आहे बघा, वेळवंडी. मित्रांनो तुम्ही जर लाईव्ह क्लासमध्ये नसाल तर थोडी लाईन आहे बघा खालची, ती लाल कलरची पट्टी असते, त्याला टिंब असतो. लाईव्हमध्ये या बघा आपला चोवीस नंबरचा क्वेश्चन चालू आहे, पटकन पुढं सरकून घ्या सगळ्यांनी. लाईव्हमध्ये या, जे माग राहिले असतील त्यांनी आता करून टाका. कोणता जिल्हा महाराष्ट्रामध्ये प्रथमच स्मार्ट पोलीस जिल्हा म्हणून जाहीर झालेला आहे? सातारा, कोल्हापूर, पुणे का सांगली? द्या उत्तर. कोणता आहे बघा? सातारा जिल्हा आहे. ऑप्शन क्रमांक आहे सातारा. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, महाराष्ट्रामधील पहिली सैनिकी शाळा कोणत्या ठिकाणी चालू झाली? द्यायचं आपल्याला उत्तर. महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कुठे सुरू झाली? नाशिक, पुणे, सातारा का औरंगाबाद का छत्रपती संभाजीनगर? द्या उत्तर. बरोबर आहे, साताऱ्यामध्ये चालू आहे बघा. बरोबर आहे स्नेहा, अश्विनी. नॅशनल फिल्म आर्काइव्ह कोणत्या ठिकाणी आहे? कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोठे आहे? बरोबर आहे, पुण्यामध्ये बघा, लक्षात ठेवा पुण्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब वर्षी लातूर येथे तर टिंबटिंब वर्षी कोयना या ठिकाणी भूकंप झाली. टिंबटिंब या ठिकाणी लातूर येथे तर टिंबटिंब या वर्षी कोयना या ठिकाणी भूकंप झाली. आपल्याला तीन सेकंद मिळतील. बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक ए लक्षात ठेवायचं आपल्याला. एकोणीसशे त्र्याण्णवला, कधी? एकोणीसशे त्र्याण्णवला लातूरमध्ये झाला होता आणि एकोणीसशे सदुसष्टला कोयना या ठिकाणी भूकंप झाला होता. दोन्ही पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत, नोट डाऊन करून घ्या. पुढचा प्रश्न आहे, यशवंत पंचायत राज अभियान या पुरस्कारांतर्गत तृतीय क्रमांकाचं दहा लाखांचं मित्रांनो जे काही पारितोषिक आहे पटकावणारा पूर्व महाराष्ट्रामधील जिल्हा कोणता आहे? पूर्व विचारलं आपल्याला, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर का गोंदिया? द्या उत्तर. मित्रांनो ऐंशी जण ऑनलाईन आहेत, लाईक फक्त या ठिकाणी बघा थोडक्याचे आहेत, त्यामुळे लाईक करून घ्यायचं आहे सगळ्यांनी. लाईकच्या बटनावर टच झालं बहीण. बरोबर आहे अश्विनी.